Solapur जिल्ह्यात मागील महिन्यापासून जनावरांना लंपी आजाराचा प्रादुर्भाव होत आहे. जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागाकडून जनावरांच्या लसीकरणाची मोहीम राबवली जाते. लंपी आजार संसर्गजन्य असल्यानं त्याचा प्रतिबंधासाठी सर्व पशुपालकांनी जनावरांचं लसीकरण करून घ्यावं, त्याबरोबरच जनावरांची तसंच गोठ्याची स्वच्छताही करावी, असं आवाहन प्रभारी जिल्हाधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी केलं आहे. जिल्ह्यात मागील एक महिन्यापासून पंधराशे चव्वेचाळीस गाय वर्ग पशुधन लंपी आजारामुळे बाधित झाला आहे. त्यापैकी अकराशे आठ जनावरं बरी झाली असून आतापर्यंत तेहतीस जनावरांचा लंपी आजारामुळे मृत्यू झाला आहे, तर चारशे तीन जनावरांवर उपचार सुरू आहे. प्रशासनामार्फत लंपी आजार प्रतिबंधासाठी जनावरांना लस देण्यात येते. लस खरेदीसाठी जिल्हा परिषदेच्या स्वनिधीमधून पंधरा लाखांचा निधी मंजूर केलेला होता. त्यातून लस खरेदी केलेली असून लसीकरण मोहीम वेगानं सुरू असल्याची माहिती जंगम यांनी दिली.
Solapur जिल्हाभरात आतापर्यंत जवळपास पंधराशे जनावरांच्या लंपीवर ह्याच्यावर झाला होता. त्याच्यामध्ये जवळपास अकराशे आठ असं जनावर बरं झालेत आणि जवळपास ते तेहतीस डेथ झालेत आणि तीन चारशे आता सध्या लंपीच्या आजारामध्ये आहेत. पूर्ण जिल्हाभरात एक Solapur जिल्हा नियंत्रित क्षेत्र म्हणून घोषणा करण्यात आली आहे. माझ्या सर्व शेतकऱ्यांना आणि सर्व गावकऱ्यांना आणि सर्व ग्रामीण भागात जे लोक आहेत त्यांना सर्वांना आवाहन आहे की सर्व जनावरांना लंपीच्या आजारीचे जे वॅक्सिन आहे ते वॅक्सिन घेण्यात यावी आणि तसेही कुठल्याही बाजारपेठात बाजारमध्ये विक्री किंवा खरेदी करताना त्या सदरच्या जनावराच्या आठ अठ्ठावीस दिवसाच्या पूर्वी वॅक्सिनेशन लसीकरण झालं की नाही ते तो थोडंसं तपासून घेण्यात यावी, जेणेकरून हे सगळं वेक्टर बोर्न डिसीजेस असल्या कारणाने लंपीच्या आजारी आणखीन पसरत पसरू नये, त्याच्यासाठी सर्वांनी काळजी घ्यावी. सर्व ग्रामीण भागाच्या सर्व लोकांना माझं आवाहन हेच राहणार की आपल्या आजूबाजूत आणि आपल्या घराजवळ स्वच्छता ठेवण्यात यावी, जेणेकरून हे वेक्टर बोर्न डिसीज लंपी जे आजार आहे ते आण आणखीन जनावरांमध्ये पसरू नये, त्याच्यासाठी आपण सर्वांनी काळजी घ्यावा. Solapur जिल्ह्यात सर्वात पहिला माळशिरस तालुक्यामध्ये जास्त जनावरांवर लंपीचा आजार झाला होता. आता सध्या ते दहा ते बारा आठवडा झाला कारणाने आता डिक्लायनिंग स्टेजला आहे. आणखीन बाकी तालुक्यामध्ये पण स्पोरॅडिक इव्हेंट्स आहे, म्हणजे एक दोन एक दोन जनावर असा आजारी पडतोय, परंतु सर्वात जास्त माळशिरस तालुक्यामध्ये होता, ते पण आता कमी होण्याच्या स्टेजवर आहे. बैलगाडी शर्यत आणि आणखीन जे काही धार्मिक उत्सव वगैरे होणार आहे त्याच्यामध्ये पण सहभागी होणारे सर्व लोकांना आणि त्यांच्या जनावरांना सर्वात आधी अठ्ठावीस दिवसाच्या पूर्वी वॅक्सिनेशन करून घ्यावी, हे माझी सर्वांना विनंती आहे, जेणेकरून हे डिसीज आणि आजार जे आहे ते आपण कंट्रोल करू शकतो.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.